नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या Snake Saver Vijay YouTube चॅनलमध्ये. आज आपण विशाल भाऊ घाटोळ यांच्या शेतात आलो आहे. <clears throat> यांच्या शेतात टमाटर लावलेले बघू शकता. टमाटरमध्ये काम चालू असते, त्यामुळे एक साप निघाला आहे आणि तो पकडायचं काम पडते आपल्याला. तर इथे एक बिनविषारी साप आहे, बघू शकता. कॉमन सँड what हुरका बोनस हा एक बिनविषारी साप आहे. त्याला आपण करूयात रेस्क्यू. भीतीमुळे हा साप आपल्याला रेस्क्यू करावा लागत आहे, कारण की टमाटरमध्ये काम चालू असते. करूयात रेस्क्यू.
तुम्हाला फोन लावला तेव्हा लगे अर्धा बाहेर होता.
हा जागा आहे त्याला.
केला का?
थांबा, समजून घेऊ, राहू द्या. आवडा आहे का?
इकडूनच
गरीब साप आहे तो, काहीच भीती नाही सापाची.
गरीब आहे पण ते मग हे वाटते ना.
विनाकारण नाही चावतो. आपण शेतात येतो ना, कंपल्सरी बूट वगैरे घालून ठेवायचं. काय का ना, तेच घे घेतला ना, घे बाकी.
हाव.
हा नाही, जास्त जास्त करू नका जोरात.
बापू फार बंद.
अजून हात येतो.
नाही नाही झाला.
हे हे कोपरा आणणं लागते म्हणते.
नाही नाही,
मग
म्हणून नाही धरायचं.
मोकळं होते.
पण टाकायचं का?
अरे याचा घे सापाचा ना, काय नको पाणी.
हो. याच्यात काय दिसेना पण ते मोबाईल.
नाही तिकडे सावली. भुरक्या होणंच भरपूर लोक याला आग्या परव नावाने ओळखतात, पण हा एक मातीत राहणारा बिनविषारी साप. माती भुसभुशीत करून बिळातील उंदरं खाऊन शेतकऱ्यांची मदत करतो.
नाही हिच्यावर.
<clears throat> घाटोळ भाऊ यांच्या शेतात राहू दे राहू दे राहू दे. घाटोळ भाऊ यांच्या शेतात आपण हा साप रेस्क्यू केला आहे. <clears throat> टमाटराच्या नेटमध्ये काम चालू असते, त्यामुळे भीतीपोटी हा साप आपल्या रेस्क्यू करायचं काम पडलं आहे.
विशाल
<laughs> काय नाही करत ते,
विशाल माग आहे ना रे बाबा.
काही भीती नाही, एकदम साप चावत नाही. जेव्हा त्याच्या अंगावर पाय पडते, बिळात साप बसले, अडी अडचणीत साप बसले, आपण हात टाकला तरच साप चावते. घेऊयात पॅक करून, लवकरच सप्लायच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देऊयात.
हे घे म्हणते.
निघला तरी. आता.